नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. आजच गणपतीचं आगमन झालंय आणि गणपतीच्या मंडपाच्या खाली साप आलाय. होय नाही हो? बरोबर नाही?
बरोबर आहे, असं इथंच आहे दिसतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तिथनं इथं आलं ते, इथं थांबलं.
बघू शकता, सुंदर गणेश मूर्ती आहे आणि देखावा पण छान केला आणि हिच्या खाली साप गेला. बघूया आता. कोण बाहेरून आला काय तो?
होय.
बघू शकता मित्रांनो, घोणस साप आहे. आणि तुम्ही म्हणणार शूज का घातलेला नाही ना?
बघ, एवढा मोठा आहे.
तर मित्रांनो, गणपती आहे आणि मग त्यांच्यासमोर शूज घालणं बरं वाटणार नाही, म्हणून मग मी सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. केवढा मोठा साप बघू शकता, गणपतीच्या ह्याच्या खाली आला होता. घोणस साप आहे मित्रांनो, फार डेंजर सिच्युएशन आहे. बघितले त्यांनी बरं झालं. आता गणपती बाप्पाला भेटायला आला की माहिती नाही. तर ठीक आहे, आता पॅक करूया याला, नंतर सांगेन मी इथे माहिती. तर अशा पद्धतीने साप आतमध्ये गेलाय. बघू शकता, घोणस आहे मित्रांनो. याच्याविषयी काय सांगावं, अशी डिझाईन असते, कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज काढतो आणि चुकून ह्याला अजगर समजलं जातं आणि मग अजगर समजून लोक पकडायला जातात. ह्यांना माहिती होतं घोणस साप आहे म्हणून ह्यांनी आधीच मला सांगितलं होतं. केवढा मोठा घोणस होता बघितला तुम्ही. दरवाजा चुकून उघडा असणार आणि त्यांना येऊन दिसलं. दिसलं नसतं तर असाच राहिला असता. असे कित्येक साप घरामध्ये येतात. आता हे तर RCC घर आहे, त्यामुळे पटकन दिसलं. जुन्या घरात वगैरे असे साप येऊन जातात, लक्षात घ्या. गणपती बाप्पांचं आगमन झालंय, गणेश चतुर्थीचा दिवस आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि बरोबर मंडपाच्या खाली साप गेला होता. त्यामुळे बघितलं ही चांगली गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे जेव्हा तुम्ही साप बघता तेव्हा धोका टळलेला असतोय, कारण न बघता जास्त प्रमाणात जास्त साप चावण्याच्या घटना घडतात. जेव्हा तुम्ही बघत नाही, हात पाय पडते तेव्हा चावतोय साप. तर अंदाजे 6 वर्षाचा हा घोणस जातीचा साप आहे, फार मोठा आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला आज तर खास गणपती बाप्पांसाठी तर तुमचा लाईक बनताच, खास व्हिडिओ होईल, लक्षात घ्या. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.